रुपसेन म्हणाली महाराष्ट्र जनसत्तामध्ये सर स्वागत करतो. आज बघा इथे RPIतर्फे आणि आझाद समाजवादी पार्टीतर्फे इथं आंदोलन होतं आहे. हे आंदोलनाची पार्श्वभूमी आहे जी की परभणीमध्ये जे प्रियांबल आहे, संविधानाचे प्रियांबल आहे, त्याची तोडफोड अज्ञात व्यक्तीकडून करण्यात आली आणि त्याचे वेगवेगळे क्लिप व्हायरल होतात, क्लिप व्हायरल होत आहेत आणि वेगवेगळ्या जे भीमसैनिकांमध्ये प्रतिक्रिया उमटत आहेत आणि त्याच्याबद्दल आपण प्रश्न विचारणार आहोत. काही इथं सुनील गमरे म्हणून आहे तिथं मराठा विधानसभेचे. सुनील गमरे, महाराष्ट्र जनसत्ताम आपलं स्वागत करतोय की परवा परभणीमध्ये जे प्रियांबल संविधानाची प्रियांबलची तोडफोड झाली अज्ञात व्यक्तीकडून, त्याच्या निरनिराळ्या प्रतिक्रिया उमटत आहेत बहुजन समाजामधले किंवा की एक सोमनाथ जो सूर्यवंशी जो वडर समाजाचा मुलगा आहे तो LLB करणारा एक स्कॉलर विद्यार्थी आहे, त्याला पोलीस कोठडीमध्ये त्याची हत्या केली असा आरोप होतोय. काय म्हणणं आहे तुम्हाला?
नेहमी प्रत्येक ज्या ज्या वेळेला दलित अत्याचार होतात त्या त्या वेळेला पोलीस प्रशासन हे आमच्या कार्यकर्त्यांना किंवा जे आंदोलनकारी आहेत त्यांना छेडण्याचं काम, त्यांना मारून टाकण्याचं काम हे काय नवीन प्रकार नाही. आपण बघितलं असेल अनेक आंदोलनं असतील, मग भीमा कोरेगावचं असेल, खैरलांजी असेल, इवन दुसरं तिकडे नको मालवणी पोलीस स्टेशनमध्ये पण एक आरोपी आमचा पारधी समाजाचा होता, त्याला मारून टाकलं. आणि पोलीस प्रशासन हा दलित विरोधी आहे, आंबेडकरी चळवळीला विरोधी आहे आणि त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. तोडण्याचं काम ज्या सोपान पवारनी केलेलं आहे त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि त्या आरोपींनी तिथले आमदार व खासदार जे उद्धव बाळासाहेब ठाकरे जे शिवसेनेचे आहेत त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि त्या आरोपींनी सांगितलेलं आहे की हे सगळं सांगण्याचं काम करण्याचं जो कंट्रोल असेल त्या आमदार आणि खासदारांचा आहे आणि या खासदारांचा आम्ही जाहीर निषेध करतो. ज्या ज्या वेळेला ज्या भारतीय जनता पार्टीचं सरकार असेल किंवा शिवसेनेचं असेल त्या त्या वेळेला काँग्रेस हा विरोधी पक्ष असतो आणि विरोधी पक्ष हा दलितांना उचकवण्याचं काम नेहमीच करत असतो. आणि बघितलं असेल अनेक वेळा मग घाटकोपरची रमाबाई आंबेडकरची दंगल असेल किंवा भीमा कोरेगाव दंगल असेल, अनेक आंदोलनामध्ये हे काँग्रेसचे नेते आमच्या लोकांवरती आम्हाला भडकवून कुठेतरी लोकांमध्ये तेढ निर्माण व्हावा आणि त्यांचं विरोधी पक्षनेत्यावर टिकावं. आता बघा आज एवढं भारतीय संविधानाचं जे झालेलं आहे त्याच्याबद्दल एकही काँग्रेसवाला, एकही राष्ट्रवादीवाला व आंदोलन करताना दिसत नाही. काल परवा 6 डिसेंबर झालं, 6 डिसेंबरचं एकही बॅनर काँग्रेस पार्टीने किंवा BJP राष्ट्रवादीने लावले नाही. हे फक्त आम्हाला सांगताना सांगतात आम्ही बाबासाहेबांच्या विचाराचे आहोत, आम्ही समविचाराचे आहोत, धर्मनिरपेक्ष सांगतात.
पण सगळ्यात जास्त जातीवादी काँग्रेस पक्ष आहे. आपण पाहिलं असेल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे शिंदे साहेब सुशीलकुमार शिंदे झाले, त्यांना फक्त ढोर समाजाचे होते, त्यांना 18 महिन्यामध्ये या काँग्रेसवाल्यांनी हाकलून लावलं. आपण पाहिलं असेल या मालाडमध्ये अनेक वर्ष एकही वेळा आम्हाला बौद्ध समाजाला किंवा बाबासाहेबांच्या अनुयायाला आजपर्यंत कधी नगरसेवक किंवा आमदारकी दिली नाही किंवा कोणते कमिटी दिली नाही. हा काँग्रेस पक्ष, जसं आपण बोलतो, आमची लोकं बोलतात दगडापेक्षा ईट मऊ, आम्हाला दगडही तितकाच खराब आहे आणि ईटही तितकाच खराब आहे. आपल्याला बौद्ध समाजाला, आंबेडकरी चळवळीला आपण एकत्र येणं फार काळाची गरज आहे. आपण ज्या ज्या वेळेला अत्याचार झाले आपण रस्त्यावर उतरायचं आणि आंदोलन करायचं. पुन्हा आपलं काही झालं, गप्प झालं की आपण शांत राहायचं, हे आता चालणार नाही. आपल्याला लोक वापरून घ्यायला लागलेत, यांना उत्तर दिलं पाहिजे. यांना आपल्याला फक्त ज्या ज्या वेळेला सांगतात संविधान खतरेमध्ये, संविधान खतरेमध्ये असं बोलतात आणि भारतीय संविधान खतरेमध्ये असताना यांचे 100 खासदार आले. मग आमच्या ज्या विरोधी पक्षनेतेपद ज्या काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्षाला मिळायला पाहिजे होतं, पण ते राहुल गांधींनी घेतलं. असं हे जातीवादी काँग्रेस आहे आणि जातीवादी पक्ष तर ते समोर जातीवाद करतात आणि काँग्रेस राष्ट्रवादी हे लपून जातीवाद करतात. यांचा जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो. जर सोपान सूर्यवंशीच्या हत्येकऱ्यांना फाशी झालीच पाहिजे या मागणीसाठी Republican Party of India Malad taluka, आमचे भीम आर्मीचे सर्व पदाधिकारी, बौद्धजन पंचायत समितीचे पदाधिकारी, आमचे झोपडपट्टीच्या आघाडीचे पदाधिकारी, आमचे सुनील मगरे, शंकर वाकळे, सुरेश वाघमारे, नाताक भाऊ कराते, श्रीधर मोरेजी आहेत, आमचे नेताजी आहेत, आशाताई खरनार, शंकर वाकळेजी, आमचे कैलास आखाडेजी, हे सगळे इथे उपस्थित आहेत, टोकेसाहेब उपस्थित आहे. आपण सुरेश वाघमारे, आपण आता भरपूर झालं, आपण आंदोलन करायचं. आपण आता बाबासाहेबांनी सांगितलेलं शासन करती जमात बना आणि शासन करती ज्या दिवशी जमात बनेल त्या दिवशी आपल्यावर अत्याचार हे थांबतील. तोपर्यंत आपल्याला असंच वापरून घेतलं जाईल. कधी काँग्रेसवाले वापरतात, कधी BJPवाले वापरतात, कधी शिवसेनेवाले वापरतात, कधी शरद पवार वापरतात. आपल्याला आता जागृत होणं फार काळाची गरज आहे. मी यांचा पुन्हा एकदा निषेध करतो आणि पोलीस प्रशासनाचा निषेध करतो. त्यांना न्याय मिळालाच पाहिजे. जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याला एक लागून प्रश्न आहे की काल आपण इथे त्या संयोजक आहेत राहुल प्रधान म्हणून, ते पोलिसांचे पण काही व्हिडिओ व्हायरल होत आहेत, ते पोलिसच गाड्या फोडत आहेत आणि मग हे आंबेडकरी समाजावर असं जाणीवपूर्वक दफन केलं जातं, आंबेडकरी समाजावर आरोप केले जातात, ह्यांनीच आंदोलन केलं आणि गाड्या फोडले म्हणून, ह्याच्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
मी आत्ताच तुम्हाला सांगितलं, जे विरोधी पक्षनेते जे ज्या ज्या वेळेला खाली असतात, ज्या ज्या जिल्ह्यात असतात, ज्या विधानसभेत असतात, त्या त्या वेळेला ही सुपारी देऊन काम करतात. आम्ही पाहिलं असेल भीमा कोरेगावच्या प्रकरणामध्ये याच आमदारांनी बाकी गोरेगाव, कांदिवली, बोरिवली इथे FIR झाले नाहीत आणि या आमदारांनी सांगितले या जयभीमवाल्यांवरती सगळ्यांवरती FIR का. आणि मला वाटतं आम्ही शेकडो लोक इथे गुन्हेगार म्हणून आम्ही साबित झालो आणि आमच्यावरती FIR दाखल झाले. ते नंतर महाराष्ट्र शासनाने ते रद्द केले, पण आमच्या लोकांना दाबण्याचं काम हे काँग्रेस, राष्ट्रवादी, BJP, Shiv Sena आणि जेवढे जातीय पक्ष आहेत हे सगळेच करण्याचं काम करतात. म्हणून यांचा पोलीस प्रशासन दगडफोक मारेल, पोलीस प्रशासन लोकांना, आमच्या लोकांना किती मारले, घरात जाऊन मारलेलं आहे आणि त्यांचे व्हिडिओ पण व्हायरल असताना त्यांच्यावर कोणती कारवाई होत नाही. याचा निषेध करण्यासाठी आज मालाड विधानसभेने आम्ही संयुक्तरित्या मोर्चा घेतलेला आहे.
धन्यवाद. महाराष्ट्र सुनील गमरे जे RPIचे जे आहेत तालुका मलाड तालुक्याचे विभाग अध्यक्ष आहेत, त्यांनी आता त्यांनी संवाद साधलेला आहे जनसत्ता महाराष्ट्र जनसत्तामध्ये. आज कैलाश आखाडे म्हणून आहेत, ते आता संविधान घेऊन आता आंदोलनं करतायत आणि जे परभणीत जे जे काही घटना घडली, प्रियांबलची तोडफोड झाली किंवा नासधूस, त्याच्याबद्दल कैलास आखाडे सर तुमचं महाराष्ट्र जनसत्तामध्ये स्वागत करतोय. काय बोलाल या घटनेकडे, कसं पाहता तुम्ही?
हे बघा, परभणीमध्ये <clears throat> जे सोपान दत्ताराव पवार या हरामखोरांनी परभणी रेल्वे स्टेशनच्या लगत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे, त्या पुतळ्यांच्या समोर प्रतिकृती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आपलं भारत देशाचं संविधान प्रत आहे, त्या संविधानाला दगड मारून त्याला खाली पाडण्यात आलं आणि ते तेथील स्थानिक रिक्षा स्टँडवरील आपले जनतेने बघून त्याला चोप दिला. चोप दिल्याच्या नंतर त्याला समाजाने विचारलं, बाबा तू हे का करतोस? त्यांना सांगितलं की मला स्थानिक आमदार आणि खासदारांनी सांगितलेलं आहे. आणि ते स्थानिक आमदार आणि खासदार हे ठाकरे गटांचे बंडू जाधव आहेत, संजय बंडू जाधव, तसेच आमदार हे राहुल पाटील आहेत. तर या दोघांचेही आम्ही सर्व समाजाच्या वतीने सांगतो की ह्या दोघांचेही नार्को टेस्ट व्हायला पाहिजे. तसंच ज्या परभणीतील पोलीस प्रशासनाने आंबेडकरी समाजांच्या वस्ती वस्तीमध्ये जाऊन त्यांचं कोम्बिंग ऑपरेशन केलं, त्यांच्या गाड्या फोडल्या, हे आदेश त्यांना कोणी दिले आणि ज्या पोलिसांनी गाड्या फोडलेल्या आहेत स्वतःहून, ज्याच्यावर महाराष्ट्र पोलीस काय दखल घेणार आहे याच्याकडे सुद्धा आमचं नकल आहे.
हे असंही होतं आहे, गाड्या व्हिडिओ व्हायरल होत आहेत, क्लिप व्हायरल होतात, पण आंबेडकरी समाजालाच ह्याच्यावर गोवलं जातं. कसं तुम्ही पाहता आणि काय तुमची ॲक्शन असणार आहे पुढे?
हे जाणून बुजून महाराष्ट्र सरकारचं षडयंत्र आहे. कारण आपण बघितलं असेल भीमा कोरेगाव घडलं होतं त्यावेळेस पण देवेंद्र फडणवीस जी मुख्यमंत्री होते. काल मी देवेंद्र फडणवीसचं एक प्रसार माध्यमाच्या माध्यमातून स्टेटमेंट ऐकलं की परभणीमध्ये ज्यांनी दगडफेक केलेली आहे मी त्यांना सोडणार नाही, असे देवेंद्र फडणवीस आपण बोलले. आपण सर्वांनी ऐकलं असेल, मी सुद्धा TV9ला ऐकलेलं आहे. माझा देवेंद्र फडणवीस सरांना एक सवाल आहे मुख्यमंत्र्यांना की मुख्यमंत्री साहेब, ज्या पोलिसांनी आंबेडकर वस्तीमध्ये जाऊन ज्यांच्या गाड्या फोडल्यात त्यांना तुम्ही सोडणार आहात का, काय करणार आहात हे बी सांगा. जे कोम्बिंग ऑपरेशन केलं त्यांना काय करणार आहात तुम्ही हे बी सांगा. आणि ज्या सोमनाथ सूर्यवंशी या वडार समाजाचा आज परभणी पोलीस प्रशासनाने बळी घेतलेला आहे, त्याची हत्या केलेली आहे, त्या परभणी पोलीस प्रशासनाचं सुद्धा आपण काय करणार आहात आपण हे सांगायला पाहिजे, अशी पूर्ण आंबेडकरी जनतेचं आपल्याकडे एक आव्हान आहे.
ओके, ॲक्शनला रिॲक्शन असणार असं ते बोलतात. तुम्ही थेट आरोप करता RSSला आणि BJPला.
ना, आमचा हा थेट आरोप नाही आहे, ही सत्य घटना आहे. कारण मी आत्ताच बोलून गेलो की देवेंद्र फडणवीस स्वतः काल बोलून गेलेत की मी दगडफेक करणाऱ्याला सोडणार नाही. मग तुम्ही जाणून बुजून आमच्या दलित समाजांचं जे युवा पिढी आहेत त्यांचं शिक्षण बर्बाद करून, त्यांच्यावर केसेस करून तुम्ही त्यांना एक बर्बादीपणा खाली घेणार आहे का, परत आमच्यावर हुकुमशाही आणण्याचा हा प्रयत्न आहे असं आम्हाला दिसून येतं आहे. देवेंद्र फडणवीसने हे लवकरात लवकर थांबवलं पाहिजे.
हो, धन्यवाद महाराष्ट्र जनसत्तामध्ये संवाद साधल्याबद्दल.
धन्यवाद.
या आणि आता परभणीची तुम्हाला घटना माहिती आहे, जे प्रियांबल संविधानाचं प्रियांबल तोडफोड झाली, त्याच्यामध्ये बरेच आरोप झाले, व्हिडिओ क्लिप होतात व्हायरल आणि पोलीस जाणीवपूर्वक कोम्बिंग ऑपरेशन करत आहे आणि हे दफन बहुजन समाजातल्या युवकांना आणि लोकांना दफन केलं जातं, असं काय वाटतं तुम्हाला?
ज्या ज्या वेळेस देवेंद्र फडणवीस सत्तेवर येतात त्या त्या वेळेस अशा घटना ह्या घडतात, हे आपण भाकीत करत नाही. पण अक्षय भालेरावच्या हत्याकांड प्रसंगीसुद्धा तेच झालं. त्या ठिकाणी PI Ashok Ghorband होता. त्यानंतर भीमा कोरेगावच्या ठिकाणी अशोक घोरबांड हा अधिकारी होता आणि परभणीच्या ठिकाणीसुद्धा अशोक घोरबांड या अधिकाऱ्याला नेमण्यात आलं. नेमकं ह्या अधिकाऱ्याचं कर्तव्य काय आहे की दलितांना मारायचं, दलितावर अन्याय करायचा, की त्यासाठी स्पेशल प्रशासनाने, महाराष्ट्र सरकारने त्याला नेमलं आहे की काय, त्याचीसुद्धा SITची चौकशी व्हावी, त्याला तात्काळ बडतर्फ करावं आणि त्याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा. आमचा बांधव जो कोम्बिंगमध्ये मेला, त्यांना शहीद मरण झालं, ते सूर्यवंशी हे LLBचा विद्यार्थी होता. या देशामध्ये ज्या ज्या वेळेस बहुजन शिकायला लागला तो त्या त्या वेळेस या मनुवाद्यांच्या पोटामध्ये पोटसूळ उडतं आणि आमच्या लोकांवर खोट्या नाट्या केसेस करून त्यांचे जे सेक्शन असतं, त्यांचं जे भवितव्य असतं नष्ट करण्याचं काम या ठिकाणचं काँग्रेस सरकार असेल किंवा भाजप सरकार असेल, काँग्रेस स्थापनात आहे तर भाजप नागनाथ आहे, या दोन्ही बाजू आम्हाला एकदम खडतळ असून आम्हाला या दोघाही पक्षापासून, या दोघाही सत्ताधाऱ्यांपासून आमच्या दलितांची कुचंबना होते, अवहेलना होते, विटंबना होते, ही कुठंतरी थांबली पाहिजे. यासाठी मी बहुजनांना, या देशातील सर्व नागरिकांना, आंबेडकर प्रेमींना विनंती करतो की आपण सत्ताधारी बनलं पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की जोपर्यंत तुम्ही सत्तेची चाबी हातात घेणार नाही तोपर्यंत तुमच्यावर होणारे अन्याय अत्याचार थांबणार नाहीत. म्हणून आपण सर्व एक संघटित व्हाऊया आणि या आजच्या या बंदच्या माध्यमातून मी या महाराष्ट्र सरकारला, परभणीच्या पोलीस प्रशासनाला इशारा करतो की या आमच्या त्या विभागातील ज्या लोकांवर 400 लोकांवर जे गुन्हे दाखल झाले आहेत ते तात्काळ जर मागे घेतले नाही, कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली ज्या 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 अधिकाऱ्यांनी त्यांच्यावर अन्याय केला, वच्छलाबाई मानवतेसारख्या महिलेला अमानुषपणे मारहाण केली, या सर्वांच्या पदाधिकारी, या सर्व पोलीस प्रशासनातील अधिकारी असतील त्यांच्यावर सदोष गुन्हे दाखल केले पाहिजे आणि त्यांना सेवेतून बडतर्फ केले पाहिजे. अन्यथा आमचं आंदोलन याच्यापेक्षा उग्र होईल आणि उत्तर मुंबईमध्ये आम्ही जेल भरो आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
ओके, देवेंद्र फडणवीस म्हणतात ॲक्शनला रिॲक्शन, कशी भूमिका असणार तुमच्या सगळ्या पक्षांची?
ॲक्शनला रिॲक्शन फक्त बोलायचं काम करतात ते लोक. आजपर्यंत पाहिलं असेल, इतिहास पाहिला असेल, प्रत्येक वेळेला तसंच आम्हाला फसवलं जातं. आंबेडकरी चळवळीला नेहमी फसवण्याचं काम करतात. जर शासन ॲक्शन घेत नसेल तर आम्हाला आमच्या पद्धतीने ॲक्शन घ्यायला काय हरकत नाही. आता जर इतिहास बघायचा असेल, भीमा कोरेगावचा इतिहास आहे, मग तसा पुन्हा भीमा कोरेगाव जर घडवायचा असेल तर भीमा अनुयायी तयार होतील त्या सगळ्या गोष्टीला.
ओके, धन्यवाद. सुरेश गमरे होते आणि सुरेश वाघमारे होते, इथं कैलास आखाडे होते आणि महाराष्ट्र जनसत्तामध्ये संवाद साधलेला ॲक्शनला रिॲक्शन आणि जसं भीमा कोरेगाव आहे तसंच तुम्हाला जर करायचं असलं तर तुम्हाला ते ॲक्शनला रिॲक्शन मिळेल असं म्हणतात. धन्यवाद. मी रुपसेन मळाणी, महाराष्ट्र जनसत्ता, मालवणी, मुंबई. बंद. प्लग.